नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्यासाठी स्वामी सेवेबद्दल मी एक माहितीपूर्ण व्हिडिओ आणलेला आहे. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला ही अत्यंत साधी आणि सोपी सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने जे मागाल ते स्वामी तुम्हाला नक्की देतील. महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. परंतु तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे, तरच तुम्हाला या सेवेचे फळ मिळेल. बघा, आपल्याला दररोज स्वामी सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही. खूप इच्छा आहे की स्वामींची दररोज स्वामी सेवा करावी, स्वामी चरित्र सारामृत यांचे पठण करावे, स्वामींच्या आरतीला केंद्रात हजर राहावे. या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत आहे, त्याचे फायदेसुद्धा तुम्हाला माहीत आहे आणि स्वामी याचे फळ किती देतात हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. परंतु आपल्याकडे कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त किंवा संसारामुळे ही सर्व कर्तव्ये पार पाडावी लागतात आणि ही कर्तव्ये पार पाडताना आपण स्वामी भक्त असूनही स्वामींची भक्तीही आपण करू शकत नाही. तर अशा वेळी आपल्याला श्री स्वामी समर्थांची स्वामी समर्थ प्रकट दिनादिवशी ही सेवा आवर्जून करायची आहे. तुमच्या मनात जर स्वामींविषयी भाव असेल, भक्ती असेल, स्वामींवर विश्वास असेल तर तुम्ही या दिवशी ही सेवा करू शकता. खरंच स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करतील. स्वामी महाराज हे दत्त महाराजांचे अवतार आणि दत्त महाराजांच्या कुठल्याही अवताराचा प्रकट दिन असतो त्यावेळेला दत्तलहरी या हजारो पटीने पृथ्वीतलावर पसरलेल्या असतात. त्यामुळे आपण कोणत्याही दिवशी जरी स्वामींची सेवा करत असाल तर स्वामी आपल्याला तेवढंच फळ देणारे असतात. स्वामींना कळतं की आपला भक्त आहे, आपल्या भक्ताला आपल्यासाठी खूप श्रद्धा आहे. त्यामुळे आपल्या मनाची भक्ती पाहून, आपली इच्छा पाहून स्वामी आपल्याकडून ही सेवा करून घेतील. तर श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ आहे तो आपल्याला 1 ते 21 अध्याय एकाच दिवशी एका जागेवर बसून वाचायचे आहेत. या ग्रंथाचे पठण करण्याआधी तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला प्रथम गंध लावायचा आहे, त्यानंतर फोटोला हार घालायचा आहे, खडीसाखरेचा प्रसाद आणायचा आहे आणि स्वामींच्या आवडीचे पदार्थ त्या दिवशी तुम्हाला नैवेद्यात ठेवायचे आहेत. स्वामींचे आवडते पदार्थ म्हणजेच तुम्ही साखर भात स्वामींना किंवा श्रीखंड, बेसनाचा लाडूसुद्धा या दिवशी ठेवू शकता. त्याचप्रमाणे कांदा भजीही स्वामींना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही नैवेद्यात कांदा भजी ठेवू शकता. पुरणपोळी ही महाराजांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी गोड म्हणून तुम्ही स्वामींच्या आवडीचा हा नैवेद्य ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ सारामृत हे आपल्याला एका दिवशीच वाचन करायचं आहे, त्यामुळे आपल्याला सर्व काही व्यवस्थितच पार पाडायचं आहे. स्वामींची सेवा म्हणजे एक दिवसाची सेवा, पण आपल्याला पूर्ण फळ याच दिवशी घ्यायचं आहे आणि त्यामुळे आपल्याला या सेवेमध्ये कुठलीही कमतरता भासू द्यायची नाही.
तर ही सेवा करताना श्री स्वामी समर्थांना आपल्याला फुले अर्पण करायची आहे, गंध लावायचा आहे आणि स्वामींच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामी चरित्र सारामृताचे वाचन हे आपल्याला 6:30च्या अगोदर करायचे आहे. 6:30ला स्वामींची आरती आणि नैवेद्य करायचा आहे, त्यामुळे 6:30च्या अगोदर आपल्याला हे वाचन करायचे आहे. तुम्ही याचे सकाळी पठण करणार असाल तर 10:30च्या अगोदर आपल्याला ही सेवा करून घ्यायची आहे. त्यानंतर 10:30ची आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुमच्याकडे सकाळी वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी श्री स्वामी समर्थ सारामृत याचे पठण करू शकता, परंतु 6:30च्या अगोदर आपल्याला हे पठण पूर्ण करायचे आहे आणि त्यानंतर 6:30ला आरतीनंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे सारामृत वाचन करायला बसत असाल तर त्यावेळेस आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. पोथी ठेवण्यासाठी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाठावरती एखादं पिवळं किंवा लाल कलरचं कापड आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे सारामृताची पोथी ठेवायची आहे आणि तिची पूजा करायची आहे, त्यांना फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर स्वामी स्तवन अगोदर वाचन करायचं आहे आणि स्वामींना सांगा की स्वामी, वेळेअभावी माझ्याकडून तुमची सेवा होत नाही, स्वामी चरित्र सारामृताचे 7 पारायण होत नाही, त्यामुळे स्वामी समर्थ प्रकट दिनादिवशी मी जी काही आज ही सेवा करत आहे, एक वेळा स्वामी चरित्र सारामृत वाचन करत आहे, ती तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि त्याचं फळ मला द्या. तुमची काय इच्छा आहे ती बोला. त्या इच्छेसाठी मी ही स्वामी चरित्र सारामृत वाचन करत आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत याचे स्तवन झाल्यानंतर 1 ते 21 अध्याय एका जागेवर बसून आपल्याला कोणाशीही न बोलता सलग 21 अध्याय पठण करायचे आहेत. हे अध्ययन पठण करताना कोणाशीही बोलायचं नाही किंवा कुठेही थांबायचं नाही. सलग 21 अध्याय आपल्याला पूर्ण करायचे आहेत. हे अध्याय पठण झाल्यानंतर आपल्याला स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. जर तुम्ही सकाळी लवकर वाचन केलं असेल तर मग तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य स्वामींना अर्पण करा आणि नंतर उठून स्वयंपाक करा आणि तो स्वयंपाक तुम्ही 6:30च्या आरतीपर्यंत तयार ठेवा. 6:30चा नैवेद्य दाखवा आणि घरात आरती करा. त्या दिवशी शक्यतो घरामध्ये कुणीही मांसाहार करू नये. दिवसभर सतत तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही काम करत असाल तरीसुद्धा मनामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला जप करायचा आहे. हा दिवस तुमचा स्वामींसाठीचा दिवस असला पाहिजे, स्वामींच्या भक्तीसाठीचा दिवस असला पाहिजे. तर श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. घरच्या घरी स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने करा.
बघा, स्वामी आपल्या भक्तांची भक्ती बघतात, त्यांच्यात किती श्रद्धा आहे ते बघतात. आणि स्वामींकडे ज्या वेळेला आपण 10 पावले चालतो त्यावेळेला स्वामी आपल्याकडे नक्कीच 100 पावले चालत येतात. आणि एकदा का स्वामींनी आपला हात पकडला तर स्वामी ते हात कधीच सोडत नाहीत. म्हणून तुम्ही कोणत्याही वेळेला हाक मारा, ते तुमच्यासाठी नक्कीच धावून येतील. पण त्यासाठी आपल्याला एकच मार्ग की स्वामींनी आपला हात सोडू नये. स्वामी हात सोडत नाहीत, पण स्वामींच्या हातातून आपला हात सुटू नये त्यासाठी आपल्याला सेवा करणं गरजेचं असतं. तुम्ही सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनातल्या मनात चालत फिरत काम करत जरी हा मंत्र म्हणत राहिला तरीही तुम्हाला स्वामी सर्व काही देऊन जातील. आणि एक दिवसाची ही सेवा ती खरंच स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत स्वामींच्या चरणी रुजू होईल. स्वामींच्या प्रकट दिनादिवशी महाराजांच्या लहरीही पृथ्वी तलावर असतात आणि त्याचा आपल्याला सर्वांना लाभ मिळत असतो. त्यामुळे आपल्याला ही संधी सोडायची नाही. त्यामुळे प्रकट दिन हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हीही एवढी सेवा नक्कीच करू शकता. ही सेवा स्वामी समर्थ प्रकट दिनादिवशी आवर्जून करा.